अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, तुमचं नाव आणि पत्ता सांगा मला.
माझं नाव कालिदास रंदवे, प्रॉपर पेनूर.
हं. हं.
सध्या पुण्यामध्ये स्थायिक झाले.
हे Phyton ज्यूस घेण्याच्या अगोदर तुम्हाला काय त्रास होत होता?
अं, मला ह्याच्या अगोदर मूळव्याध आणि मुतखड्याचा त्रास होत होता.
हा.
अगदी दोन अडीच वर्षापासून त्रास होत होता.
बरं.
परंतु एक सोशल मीडियाद्वारे मला एक क्लिप भेटली, Phyton हर्बोविटा Phyton एक ज्यूस भेटते आणि ते मला त्याच्याशी कॉन्टॅक्ट केलं आणि ते अं, बाटली घेतली आणि पंधरा ते वीस दिवसानंतर मला त्याचा फरक जाणवला.
हं. अ, हा डोस किती दिवस झाले घेताय तुम्ही?
हा तर प- पंधरा ते वीस दिवस, म्हणजे दोन बाटल्या घेतल्या.
म्हणजे पूर्ण कम्प्लीट कोर्स केला.
पूर्ण complete course केला.
आता तुमचं सर्व व्याधी पूर्ण Clear झाले.
सर्व पूर्ण झाले, clear
अ, ह्या मॅडम आहेत तुमच्या मिसेस आहेत.
हा, ही मिसेस आहे माझी.
हां. अ, मॅडम, अ, तुम्हाला हे Phyton ज्यूस घ्यायच्या अगोदर काय त्रास होत होता?
कंबरदुखी, गुडघेदुखी आणि pcod चा त्रास होता.
ओके, म्हणजे अ, हे Phyton ज्यूस घेतल्यानंतर हे सर्व अ, व्याधी कमी झाल्या.
कमी झाली. हो.
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही अ, एकच वेळेस घेताय ना?
हो, एकच वेळेस सकाळी.
अ, बघा अ, सर्वांना की महिलांना बऱ्याच प्रकारचे प्रॉब्लेम असतात, पण अ, हे Phyton ज्यूस घेतल्यानंतर सर्व प्रॉब्लेम त्यांचे क्लिअर झालेले आहेत. तर हे जे Phyton ज्यूस आहे, तर इतर जे समाजातील काही आजाराने त्रस्त आहेत अशा लो- लोकांसाठी तुमचा काय सल्ला असेल, हे घ्यावं का न घ्यावं?
घ्यावं सगळ्यांनी.